आता विश्वात्मके देवे येणे वागिरणे तो शहा तो सोनी मज द्यावे पसाय दान जे खडांची व्यंकटी सांडो तया सत्तर मिरती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवाय जी। रुक्मिणीबाई ज्ञानेश्वरांनी आपल्या काव्यरचना करताना बाब विठ्ठलसोद बाब रुक्माईवर ज्ञानाबाई आणि ज्ञानदेव ही नावे वापरली आहे पुढेही भावंडे पैठणला गेली आणि तेथे ज्ञानेश्वरांनी आपली विधवत्ता संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत शब्दरचना केली आहे भिक्षा भिक्षा मागून ते करीत असत मागणाऱ्या भाऊ बहिणींनी कुशाग्र बुद्धी व शास्त्रज्ञान पाहून पैठणमधील ब्राह्मण दुःखी होत असत त्यांनी विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देणे अन्यायपूर्ण आहे शेवटी बाराशे अठ्ठ्याऐंशी साली पैठणमधील ब्राह्मणांनी चारही भाऊ बहिणींना शुद्ध करून पुन्हा समाजात केले ज्ञानेश्वरांचे कार्य संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडाचा मराठी संस्कृतीवर असलेला प्रभाव आजही अबाधित आहे निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु होते निवास क्षेत्रात आपल्या गुरुच्या कृपाशी वादाने गीतेवर त्यांनी प्रख्यात टीका केली लिहिली खरे पाहता ज्ञानेश्वरांनी ही टीका सांगितली व सचिदानंद बाबा यांनी दिली या ग्रंथास ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असे म्हणतात हे मराठी वाङ्मयाचे देशिकार लेणे आहे ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून संस्कृत भाषेतील ज्ञान संत ज्ञानेश्वरांनी प्राकृत भाषेत आणले माझ्या मराठीची बोलू कौतुके परि अमृतातेही पैजासी झिंके ऐशी अक्षरे रसिके मेडविण असे म्हणत त्यांनी मराठी भाषाविषयीचा अभिमान मराठीची महती व्यक्त केली आहे कर्मयोग ज्ञानयोग व भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरीत सुमारे नऊ हजार ओव्या आहेत हा ग्रंथ इसवी सन बाराशे नव्वदमध्ये मध्ये लिहिले गेल्याचे मानले जाते त्यांचा दुसरा ग्रंथ अनुभवामृत किंवा अनुभव होय हा विशुद्ध तत्वज्ञानाचा जीव ब्रह्म एक्याचा ग्रंथ आहे सुमारे आठशे ओव्या दहा प्रकरणी या ग्रंथात आहेत तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्रेष्ठ ग्रंथ आहे चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे त्यांनी चांगदेवाचे गर्वहरण करून त्यांना उपदेश केला चांगदेव हे महान योगी चौदाशे वर्षे जगले असे मानले जाते पण त्याचा अहंकार नव्हता त्यांनी त्यासाठी संत ज्ञानेश्वरांनी उपदेशपर लिहिलेले पासष्ट ओव्यांचे पत्र चांगदेव पासष्टी हा ग्रंथ होय त्यात अद्वैत्य सिद्धांताचे अप्रतिम दर्शन आहे संत ज्ञानेश्वराचा हरिपाठ अभंगात्मक अठ्ठावीस अभंग हा नाममाठ आहे यात हरि नामाचे महत्व सांगितले आता विश्वात्मके देवे येणे वाघिरने तो शावे तो सोनी मज द्यावे पसायदा जे खडांची वेंकटी सांडो तया सत्तर मिळती वाढो हुता परस्परी